Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण will have to, would have, should have आणि could have यांचा वापर इंग्रजी बोलताना आपण केव्हा आणि कसा केला पाहिजे ते समजून घेणार आहोत. आपण आता हे जे समजून घेणार आहोत तेव्हा अशा वेळेस आपण फक्त एकच क्रियापद वापरणार आहोत, ते म्हणजेच प्ले. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण प्ले हे क्रियापद वापरून वेगवेगळ्या प्रकारची वाक्यरचना समजून घेतलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण will have to, would have, should have आणि could have यांचा वापर समजून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी इथे काही मराठी वाक्य लिहिलेली आहेत. तर इथे फर्स्ट सेंटेन्स मी लिहिलेलं आहे की त्याला क्रिकेट खेळावे लागेल. बघा आता, त्याला क्रिकेट खेळावे लागेल. आता ह्या वाक्यावरून आपल्या काय लक्षात येते की लागेल म्हणजे यावरून आपल्याला कळते की भविष्यामध्ये त्याला खेळावे लागेल. परंतु यावरून आपल्याला असं सुद्धा कळते की त्याला क्रिकेट खेळावे लागेल म्हणजे भविष्यामध्ये त्याची इच्छा जरी नसली तरी त्याला क्रिकेट खेळावे लागेल. याचाच अर्थ काय होतो की भविष्यामध्ये एखादी गोष्ट आपल्याला करावी लागेल, म्हणजे आपली इच्छा नसली तरीही आपल्याला ती गोष्ट करावीच लागेल, असे जेव्हा आपल्याला सांगायचे असते तेव्हा will have टूचा वापर हा केला जातो. म्हणजेच आता हे जे सेंटेन्स आहे ते आपल्याला will have टूचा उपयोग करून इंग्रजीमध्ये तयार करावे लागेल. मग आता याची रचना कशी असणार आहे? तर सर्वात आधी तर आपण घेणार आहोत सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. मग कर्ता इथे कोणता आहे तर त्याला. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? ही हा शब्द वापरतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत सुरुवातीला? ही. ही. त्यानंतर आपल्याला घ्यावे लागणार आहे will have to. बघा, he will have to अशा प्रकारे. He will have to म्हणजे त्याला करावे लागेल. काय करावे लागेल? तर त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापद. मग या वाक्यामध्ये क्रियापद आहे खेळावे म्हणजेच खेळणे. मग त्याचं आपल्याला काय घ्यावं लागते? V1 form घ्यावा लागतो. म्हणजेच आपल्याला इथे घ्यावं लागणार आहे प्ले हे क्रियापद, मूळ क्रियापद घ्यावं लागणार आहे V1 form. म्हणून आपण इथे घेणार आहोत he will have to play. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी इथे घ्यावं लागणार आहे ऑब्जेक्ट, ते आहे क्रिकेट. म्हणून आपण इथे घेणार आहोत सर्वात शेवटी CRICKET cricket. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इंग्रजीमध्ये इथे तयार झालेलं आहे. म्हणजेच भविष्यामध्ये एखादी गोष्ट आपल्याला आपली इच्छा नसताना ती करावी लागणार आहे अशा अर्थाचे वाक्य जर आपल्याला बोलायचे असले तर अशा वेळेला तुम्ही कशाचा उपयोग करणार? Will have टूचा. म्हणजेच पहिल्यांदा सब्जेक्ट कर्ता will have to, त्यानंतर इथे क्रियापदाचं पहिलं रूप घेतलेलं आहे, त्यानंतर सर्वात शेवटी आपण इथे घेतलेलं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच ते आहे क्रिकेट. म्हणजेच he will have to play cricket, त्याला क्रिकेट खेळावे लागेल. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मी क्रिकेट खेळलो असतो. बघा आता या वाक्यात तुम्हाला काय कळते या वाक्यावरून? हे मराठीतलं वाक्य आहे, त्यावरून आपल्याला सहज आता आपण अशा प्रकारची वाक्यरचना बऱ्याच की मी हे केलं असतं पण हा प्रॉब्लेम आला किंवा मला हा प्रॉब्लेम आला म्हणून मी करू शकलो नाही. मग तशाच प्रकारचं हे वाक्य आहे की मी क्रिकेट खेळलो असतो पण मला वेळ मिळाला नाही. म्हणजे इथे एक प्रकारचं इथे कारण दिलेलं आहे. इथे कारण इथे पुढचं दिलेलं नाही आहे, पण या वाक्यावरून आपल्याला समजते की मी क्रिकेट खेळलो असतो पण मला असं असं प्रॉब्लेम होता, अशा प्रकारचं कारण इथे पुढे देऊ शकतो आपण. मग अशा प्रकारचे जेव्हा वाक्य दिलेलं असतं, म्हणजेच आपल्याला एखाद्या वाक्यामध्ये असं कारण सांगायचं असलं तर अशा प्रकारची जेव्हा आपण वाक्य इंग्रजीमध्ये बोलत असतो तेव्हा आपल्याला वुड हॅवचा उपयोग हा करावा लागतो. मग आता इथे सुद्धा मग सुरुवातीला आपण इथे स्ट्रक्चर बघणार आहोत की रचना कशी असेल मग अशा वाक्याची वुड हॅवचा वापर करताना इंग्रजीमध्ये. तर सर्वात आधी तर तुम्हाला सब्जेक्ट म्हणजेच हा कर्ता इथे घ्यावा लागेल. त्यानंतर आपल्याला घ्यावा लागणार आहे वुड have. त्यानंतर आता इथे आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप घ्यावं लागणार आहे, म्हणजेच V3 form. आणि मग सर्वात शेवटी आपल्याला घ्यावं लागणार ऑब्जेक्ट, ते आहे क्रिकेट. मग आता इथे बघा, सर्वात आधी तर मी तुम्हाला काय सांगितलं आहे, सब्जेक्ट कोणता आहे, मी, म्हणजेच इंग्रजीमध्ये आय. नंतर आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, would have. Would have, I would have. त्यानंतर मी काय सांगितलं तुम्हाला की इथे आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, क्रियापदाचे तिसरे रूप. मग आता क्रियापद खेळलो म्हणजेच मूळ क्रियापद इथे खेळणे आहे, मग त्याचं तिसरं रूप आहे प्लेड, म्हणून आपण इथे घेणार आहोत I would have played. आणि सर्वात शेवटी मी सांगितलं आहे तुम्हाला ऑब्जेक्ट आहे क्रिकेट, म्हणून इथे आपण घेणार आहोत क्रिकेट. बघा अशा प्रकारे हे वाक्य इथे वुड हॅवचा उपयोग करून तयार झालेलं आहे. I would have play cricket, me cricket खेळलो असतो पण मला काम होतं, असं इथे रिझन देता येईल, म्हणजेच एक प्रकारे इथे कारण सांगितलं आहे. म्हणून अशा वेळेस आपण काय करायचं की वुड हॅवचा उपयोग आपण केला पाहिजे इंग्रजी बोलताना. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तू क्रिकेट खेळायला पाहिजे होते. बघा आता या वाक्यावरून तुम्हाला काय कळते, तू क्रिकेट खेळायला पाहिजे होते म्हणजे आपण एखाद्याला असं सांगतोय की तू हे करायला पाहिजे होतं, तू क्रिकेट खेळायला पाहिजे होतं, अशा प्रकारची वाक्यरचना इथे दिलेली आहे. म्हणजे ज्याचा अर्थ काय होतो की एखादी क्रिया एखाद्याने करावी किंवा करायला पाहिजे होती, अशा प्रकारची वाक्यरचना जर आपल्याला बोलायची असली तर अशा वेळेला should हॅवचा उपयोग करायचा, हे लक्षात घ्यायचं. म्हणजेच इथे काय येणार आहे, आपण कशाचा उपयोग करणार आहोत, should हॅवचा उपयोग हा करणार आहोत. मग आता वाक्यरचना याची कशी येणार आहे, तर सर्वात आधी तर आपण काय घेतो, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता इथे काय आहे, तू. त्यानंतर आपल्याला घ्यावं लागणार आहे should have, म्हणजे पाहिजे होते या अर्थासाठी आपण इथे काय घेणार आहोत? कर्त्यानंतर should have. त्यानंतर इथे सुद्धा आपण घेणार आहोत V3 form, म्हणजेच काय तर क्रियापदाचे तिसरे रूप. आणि त्यानंतर सर्वात शेवटी ऑब्जेक्ट असला तर ऑब्जेक्ट, नाही तर इतर शब्द जर असले ऑब्जेक्ट पण घ्यायचा आणि नसलं ऑब्जेक्ट तर इतर जे काही शब्द असतील ते तुम्हाला घ्यायचे असतात. तर बघा, आता त्या या रचनेनुसार आपण इथे हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. मग आता इथे कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण काय वापरतो? यू हे शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये. म्हणजे इथे काय येणार आहे? यू. नंतर आपण घेणार आहोत should have. बघा, you should have. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाचे तिसरे रूप. मग क्रियापद इथे आहे खेळायला, म्हणजेच मूळ क्रियापद इथे खेळणे आहे. मग त्याचं तिसरे रूप काय आहे? Played. You should have played. नंतर सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचं आहे क्रिकेट, ऑब्जेक्ट. आता जर इथे ऑब्जेक्ट नसलं किंवा इतर शब्द असले तर ते घ्यायचे, किंवा क्रिकेटनंतर सुद्धा आता इथे ऑब्जेक्ट दिलेला आहे क्रिकेट, याच्यानंतर सुद्धा इतर काही शब्द असतील तर ते आपल्याला नंतर इथे घ्यायचे असतात. म्हणजेच हे वाक्य बघा कसं तयार झालं, You should have played cricket. Tu cricket खेळायला पाहिजे होते. म्हणजेच वापर इथे कशा झाला आहे? याने ही कृती करायला पाहिजे होती, म्हणून आपण इथे should हॅवचा वापर हा केलेला आहे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तू क्रिकेट खेळू शकला असता. बघा आता, तू क्रिकेट खेळू शकला असता. आता इथे हे बघा, हे जे शकला म्हणजेच कॅन म्हणजे क्षमता इथे दाखवलेली आहे की शकला असता. परंतु इथे बघा, ही क्रिया केव्हा करायची, तू करू शकला असता असं आपल्याला दिसते आहे. या वाक्यावरून तुम्हाला काय कळते आहे की आपण स्वतः किंवा इतर कोणीतरी, म्हणजे आपण एखाद्याला सांगतोय की तू क्रिकेट खेळू शकला असता, म्हणजे एखाद्याने, दुसऱ्याला सांगतोय आपण की इतर कोणीतरी एखादी कृती किंवा एखादं काम किंवा एखादी क्रिया तू करू शकला असतास, असं जेव्हा आपल्याला सांगायचे असते तेव्हा आपण could हॅवचा उपयोग हा करत असतो. म्हणजेच भूतकाळामध्ये आता कॅन शकला, शकणे म्हणजेच कॅन, त्यासाठी आपण शब्द वापरतो, क्रियापद वापरतो. मग आता शकला त्यासाठी कॅनचं भूतकाळी रूप आहे कुड. म्हणून आपण इथे किती कृती किंवा ती काम, सॉरी ते काम किंवा ती क्रिया तू करू शकला असता असं जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपण कशाचा वापर करायचा आहे तर could हॅवचा उपयोग हा करायचा असतो. म्हणजेच तू क्रिकेट खेळू शकला असता, तू असं करू शकला असता, अशा वेळेस आपण could हॅवचा उपयोग करायचा. मग आता इथे रचना कशी असणार आहे? मग आता इंग्रजीमध्ये आपण जेव्हा हे वाक्य तयार करू तेव्हा तर सर्वात आधी तर तुम्हाला काय घ्यायचं आहे? सब्जेक्टच घ्यायचा असतो, तो आहे तू. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे could have.
त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप, म्हणजेच हे क्रियापद जे आहे त्याचं तिसरं रूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर ऑब्जेक्ट घ्यायचं आहे जे आहे क्रिकेट. अशा प्रकारे मग किंवा इतर शब्द असतील तर ते नंतर तुम्हाला घ्यायचे असतात. मग आता या रचनेनुसार आपण याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. म्हणजेच बघा, आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण यू हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. नंतर could have, बघा you could have, तू शकला असता. काय शकला असता? You could have played. बघा आता इथे क्रियापद आहे खेळू, म्हणजेच मूळ क्रियापद खेळणे, त्याचं तिसरं रूप आपण इथे घेणार आहोत प्लेड. बघा you could have played, त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचं आहे, ते आहे क्रिकेट. बघा you could have played cricket म्हणजेच काय, तू क्रिकेट खेळू शकला असता. एखाद्याला आपल्याला सांगायचं आहे की तू ते करू शकला असता, ते काम करू शकला असता, म्हणून आपण इथे कशाचा वापर केलेला आहे? कुड हॅवचा वापर केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपण आधी जे सेंटेन्स 12 सेंटेन्सेस घेतलेले आहे त्यातसुद्धा आपण प्ले हे क्रियापद वापरून वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यरचना ह्या तयार केलेल्या आहेत. आणि आता इथून पुढे इथे आपण will have to, would have, should have, could हॅवचा वापर करून प्ले हे एकच क्रियापद वापरून आपण इथे वाक्यरचना तयार केलेली आहे. तुमच्या लक्षात आलेलंच असेल की will have टूचा उपयोग केव्हा करायचा, वूड हॅवचा केव्हा करायचा हे मी एक्सप्लेन इथे केलेलंच आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्ले हे एकच क्रियापद वापरून will have to, would have, should have, could हॅवचा उपयोग केव्हा आणि कसा करायचा ते समजून घेतले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.